राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दिल्ली संसद भवनात आज सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षांच्या विरोधात निदर्शने करणार. महापालिकेची प्रतिमा मलिन केल्याप्रकरणी उपायुक्त रत्नाकर वाघमारे व सहाय्यक आयुक्त संजय जाधव यांना आयुक्त खोडवेकरांनी बजावली नोटीस. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूर येथे पारंपरिक पद्धतीने विठ्ठलाची पूजा तीन वेळा होणार, महसूल मंत्री एकनाथ खडसे. नांदेडकर आयुक्तालयासाठी पुन्हा सरसावले, आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आमदार हेमंत पाटील आयोजित आषाढी महोत्सवास आजपासून सुरुवात, प्रथेप्रमाणे पाऊस पडणार का याविषयी कुतूहल. आता बातमीपत्र विस्ताराने. दिल्ली संसद भवनात आज न भूतो असं दृश्य दिसण्याची शक्यता आहे. सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षाच्या विरोधात निदर्शने करणार आहेत. भाजपानं तसं जाहीर केलं आहे. संसदेच्या प्रांगणात भाजपाचे खासदार आज काँग्रेसच्या निषेधार्थ आंदोलने करणार आहेत. दुसरीकडे संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचे पहिले तीन दिवस पाण्यात गेलेत. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी वारंवार इशारा देऊनही गोंधळ सुरूच राहिलाय. आज चौथ्या दिवशी तरी कामकाज होतं का याकडे लक्ष लागलं आहे. मात्र काँग्रेसनं सुषमा स्वराज यांची राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. दुसरीकडे सत्ताधारी पक्षही अध्यक्षांचे आदेश मोडण्यात मागे नव्हता. भाजपा खासदार प्रल्हाद जोशी यांनी रॉबर्ट वडेरांच्या विरोधात पोस्टरबाजी केली. यामुळे काँग्रेसचा तिळपापड झाला असतानाच आज वडेरांच्या विरोधात हक्कभंग येण्याचीही शक्यता आहे. दरम्यान लोकसभेत सुरू असलेल्या आंदोलनावरून महाजन यांनी कडक कारवाईचा इशारा पण दिला आहे. शहर अभियंता माधव बाशेट्टी यांच्या निलंबन प्रकरणी शासन स्तरावर महापालिकेची प्रतिमा मलिन केल्याप्रकरणी उपायुक्त रत्नाकर वाघमारे व सहाय्यक आयुक्त संजय जाधव यांना आयुक्त सुशील खोडवेकर यांनी आज नोटीस बजावून शिस्तभंगाच्या कारवाईचा इशारा दिला आहे. महापालिकेचे शहर अभियंता माधव बाशेट्टी हे बीएसयूपी विभागात कार्यरत असताना त्यांना पंचवीस हजार रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले होते. वजिराबाद पोलीस ठाण्यात गुन्हाही नोंद झाला होता. दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने महापालिकेला यासंबंधी कळविले होते. न्यायालयात अभियोग दाखल करण्याची मंजुरी मिळण्यासाठी व बाशेट्टी यांचे निलंबन कायम करण्याचा प्रस्ताव कायदेशीर बाबी तपासून सर्वसाधारण सभेसमोर सादर करावयास पाहिजे होता. परंतु उपायुक्त रत्नाकर वाघमारे व सहाय्यक आयुक्त संजय जाधव यांनी कायदेशीर बाबी न तपासता व आयुक्तांच्या निदर्शनास न आणून देताच प्रस्ताव सर्वसाधारण सभेसमोर सादर केला. सभेने बाशेट्टी यांच्या विरुद्ध अभियोग दाखल करण्याची परवानगी नाकारली. तसेच बाशेट्टी यांचे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चौदाच्या सभेतील ठराव क्रमांक एकशे एकोणीस तसेच एकतीस मार्च दोन हजार पंधराच्या सभेतील ठराव क्रमांक दोनशे एकोणीस अन्वये कायम केले नाही. त्यामुळे हा सर्व प्रकार अभिकथित कसुरीचा असल्याचा ठपका आयुक्त खोडवेकर यांनी उपायुक्त वाघमारे व सहाय्यक आयुक्त जाधव यांच्यावर ठेवला आहे. या बाशेट्टी यांच्या प्रकरणात संचिका प्रस्तावित केल्यापासून मनपा सेवेत पुनर्स्थापित करेपर्यंत संबंधितांच्या विभागीय चौकशीचा प्रस्ताव सादर केला नाही किंवा आयुक्तांच्या नजरेसही आणून दिले नाही. त्यामुळे शासन स्तरावर महापालिकेची प्रतिमा मलिन झाल्याचे नोटिसात म्हटले आहे. सोळा जुलै दोन हजार पंधरा रोजी निर्णय घेऊन सर्वसाधारण सभेने पारित केलेला ठराव तीन महिन्यापासून निलंबित केले आहेत. त्यामुळे बाशेट्टी यांचे निलंबन कायम ठेवण्यात आले आहे. या सर्व प्रकारात उपायुक्त वाघमारे व सहाय्यक आयुक्त जाधव यांना नोटिसा बजावून चोवीस तासाच्या आत स्पष्टीकरण देण्याविषयी कळविले आहे. अन्यथा शिस्तभंगाची कारवाई करण्याचा इशाराही आयुक्तांनी दिला आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूर येथे पारंपरिक पद्धतीने होणारी विठ्ठलाची पूजा तीन वेळा होणार असल्याची घोषणा सभागृहाचे नेते तथा महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी विधान परिषदेत दिली. मात्र ही पूजा अवघ्या अर्ध्या तासात आटोपण्याच्या सूचना सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याचेही खडसे यांनी स्पष्ट केले आहे. शिवसेनेच्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची विशेष उल्लेख उल्लेखाद्वारे विठ्ठल पूजेचा प्रश्न उपस्थित केला असता खडसे बोलत होते. देवस्थान समितीचे अध्यक्ष आणि सोलापूरचे जिल्हाधिकारी यांनी विठ्ठल पूजा एक वेळीच होणार असल्याचा निर्णय घेतला होता. त्यांच्या निर्णयामुळे सर्वसामान्य भाविक आणि वारकऱ्यांमध्ये नाराजी पसरल्याचे उपस्थित करून डॉक्टर गोऱ्हे यांनी राज्य सरकारने यात हस्तक्षेप करण्याची दोन दिवसापूर्वी मागणी केली होती. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचे आश्वासन एकनाथ खडसे यांनी दिले होते. आज पुन्हा डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी सरकारचे लक्ष वेधले असता खडसे यांनी पारंपरिक पद्धतीने पूजा होणार असल्याचे सांगितले. देवस्थान समिती बरखास्त असल्याने समितीचे अध्यक्ष म्हणून सोलापूरचे जिल्हाधिकारी काम पाहत आहेत. तीन वेळा होणाऱ्या पूजेला पाच तासांचा अवधी लागत असल्याने भाविकांना दर्शनासाठी ताटकळत राहावे लागत आहे. यामुळे एकदाचा पूजा घेण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला होता. परंतु भाविकांमध्ये निर्माण झालेल्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी चर्चा केली असून पूर्वीची पारंपरिक पद्धती यंदाही सुरूच राहील अशी माहिती खडसे यांनी दिली. मात्र या तिन्ही पूजा अर्ध्या तासात पूर्ण करण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड येथे विभागीय महसूल आयुक्तालय त्वरित सुरू करण्यात यावे या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्वपक्षीय व संघटनांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तरी सर्व जनतेने सहभागी व्हावे असे आवाहन संयोजकांतर्फे करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने नांदेड येथे विभागीय आयुक्तालय सुरू करण्याचा निर्णय घेतला. न्यायालयाच्या निर्देशानुसार सर्व विहित बाबी पार पडल्यानंतर महाराष्ट्र शासनाने आयुक्त कार्यालय नांदेड येथे सुरू केले नाही. उलट एक सदस्यीय दांगट समिती नेमली. दांगट समितीस तीन वेळा मुदतवाढ देण्यात आली आहे. शासनाने यापुढे दांगट समितीस मुदतवाढ देऊ नये. न्यायालयाच्या निर्देशानुसार गुणवत्तेवर आधारित महाराष्ट्र शासनाने आयुक्तालय संबंधित घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी. नांदेड येथे त्वरित विभागीय महसूल आयुक्तालय सुरू करावे यासाठी आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंधरा रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तरी सर्व पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी तसेच विकासप्रेमी नागरिकांनी सदर धरणे आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन संयोजकातर्फे शंतनू डोईफोडे, ॲडव्होकेट धोंडीबा पवार, प्राध्यापक बालाजी कोपलवार, गोपाळ पाटील इजळीकर, प्राध्यापक उत्तमराव सूर्यवंशी, डी के पाटील, प्राध्यापक बाजीराव वडवळे, डॉक्टर विकास सुकाळे यांनी केले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड दक्षिणचे आमदार हेमंत पाटील यांच्या पुढाकारातून मागील नऊ वर्षापासून सातत्यपूर्ण चालणाऱ्या आषाढी महोत्सवास आजपासून प्रारंभ होत आहे. आज कैलासवासी शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये सायंकाळी सहा वाजता ख्यातकीर्त गायक सुरेश वाडकर व वैशाली माडे यांच्या स्वरसंध्या या कार्यक्रमाने आषाढी महोत्सवाचा शुभारंभ होणार आहे. पंचवीस जुलै रोजी विसुभाऊ बापट यांचा कुटुंब रंगलय काव्यात, दिनांक सव्वीस जुलै रोजी सुप्रसिद्ध निवेदक दिवाकर चौधरी व गायक विजय जोशी यांचा देवाची द्वारी हा भक्तिगीतांचा कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. दिनांक सत्तावीस जुलै रोजी ख्यातनाम गायिका साधना सरगम यांच्या स्वरसाधना या कार्यक्रमाने नांदेडकर मंत्रमुग्ध होणार आहेत. चार दिवस चालणारे आषाढी महोत्सवाचे हे सर्व कार्यक्रम स्टेडियम परिसरातील कैलासवासी शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये होणार आहे. तर या सोहळ्यास नांदेडकरांनी भरभरून उपस्थिती द्यावी असे आवाहन नांदेड दक्षिणचे आमदार हेमंत पाटील यांनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. श्री साई मंदिर नांदेड येथे आज पावसासाठी पर्जन्य सूक्त मंत्रपठण व महाप्रसादाचे आयोजन. नव्या पृथ्वीचा शोध, नवा ग्रह शोधण्यात नासाला यश, शोधामुळे जगाचं कुतूहल वाढलं. मुस्लिम असल्यानंच याकूबला फाशी, एमआयएमचे प्रमुख ओवेसी यांचं वक्तव्य. सुप्रीम कोर्टाच्या निकालाला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न. राज्यात शिवसेनेची एकहाती सत्ता नाही, उद्धव ठाकरे. कांदा आणखी महाग होण्याची शक्यता. आजचे वाढदिवस: मुकुंद जोशी, कृष्णा कोकुलवार, सोनाली लंजेवार, लता फाळके, महेंद्र शर्मा, अमित शिरोडकर, राजपाल सिंग खडे या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: मायाबाई बद्रीनारायण बटाववाले, सविता बाबूराव सिद्धेश्वर. आजचा सुविचार: जीवनाच्या धकाधकीत खरोखर मोलाचे जतन करून ठेवण्यासारखे जर काही असेल तर ते माणसाचे सृजनशील, संवेदनशील, संवेदनाक्षम व्यक्तिमत्व होय. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दिल्ली संसद भवनात आज सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षांच्या विरोधात निदर्शने करणार. महापालिकेची प्रतिमा मलिन केल्याप्रकरणी उपायुक्त रत्नाकर वाघमारे व सहाय्यक आयुक्त संजय जाधव यांना आयुक्त खोडवेकरांनी बजावली नोटीस. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूर येथे पारंपरिक पद्धतीने विठ्ठलाची पूजा तीन वेळा होणार, महसूल मंत्री एकनाथ खडसे. नांदेडकर आयुक्तालयासाठी पुन्हा सरसावले, आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आमदार हेमंत पाटील आयोजित आषाढी महोत्सवास आजपासून सुरुवात, प्रथेप्रमाणे पाऊस पडणार का याविषयी कुतूहल. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.